हळद लावते थोडी, कुंकू लावते ठसठशीत. हळद लावते थोडी, कुंकू लावते ठसठशीत. पती मिळाले रावांसारखे, हेच माझे पूर्वसंचित. महादेवाच्या मंदिरात वाहते बेलाचे पान. महादेवाच्या मंदिरात वाहते बेलाचे पान. हळदीला करते सुरुवात, राखून सर्वांचा मान. बागेची निगराणी करतो माळी. बागेची निगराणी करतो माळी. रावांचं नाव घेते हळदीच्या वेळी. जन्म दिला मातेने, पालन केले पितेने. जन्म दिला मातेने, पालन केले पितेने. रावांनी लावली हळद पती या नातेने. माता सीतेला दिसले सोन्याचे हरिण. माता सीतेला दिसले सोन्याचे हरिण. रावांचं नावाने लावली हळद, आता सुखाने संसार करीन. दत्ताची आहे गाय, महादेवाचा आहे नंदी. दत्ताची आहे गाय, महादेवाचा आहे नंदी. रावांनी लावली हळद, झाले मी आनंदी. दिवस आहे लग्नाचा, मदत केली सर्व गावाने. दिवस आहे लग्नाचा, मदत केली सर्व गावाने. नाव घेते रावांचे, हळद लावली भावाने. राम लक्ष्मण जानकी हनुमान आहे दास. राम लक्ष्मण जानकी हनुमान आहे दास. रावांचं नाव घेते हळदीच्या वेळी खास. आज आहे लग्नाचा दिवस, तयारी केली घाईने. आज आहे लग्नाचा दिवस, तयारी केली घाईने. रावांचं नाव घेते, हळद लावली आईने. नवस केला देवीला, फूल आणि नारळ वाहीन. नवस केला देवीला, फूल आणि नारळ वाहीन. रावांचं नाव घेते, हळद लावती बहीण.
आपण ऐकत आहात मराठी उखाणे Sarika Marathi या यूट्यूब चॅनलवर. आपणास व्हिडिओ कसा वाटला हे थोडक्यात मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया पुढील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.